नमस्कार, Indian Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजची रेसिपी आहे दुधी भोपळ्याचा ज्यूस. तर दुधी भोपळ्याचा ज्यूस बनवण्यासाठी इथे मी दुधी भोपळा घेतलेला आहे. अर्धा भाजीसाठी वापरला आणि अर्धा ज्यूससाठी ठेवलेला आहे. त्यातीलही आपण थोडासाच भाग घेणार आहोत. तर हा ज्यूस बनवण्यासाठी अर्धा चमचा जिरे, 2 चिमूट सैंधव मीठ आणि भोपळा एवढेच साहित्य लागते. तर या भोपळ्याची आपण आता वरची साल काढून घेणार आहोत आणि लहान लहान अशा फोडी करायच्या आहेत. दुधी भोपळा अनेकांना आवडत नाही आणि घरात दुधी भोपळ्याची भाजी केली तर अनेकजण नाक मुरडतात, परंतु या भाजीत खूप पौष्टिक गुणधर्म आहेत. वजन कमी करणे आणि पचनक्रिया चांगली ठेवण्यास मदत करणे. या भाजीमध्ये व्हिटॅमिन बी आणि व्हिटॅमिन सी, फायबर, लोह भरपूर प्रमाणात असते. दुधी आहारात घेतल्याने हाडं मजबूत होतात, तणाव कमी होतो आणि भाजी आवडत नसेल तर ज्यूस करून त्याचं सेवन करा. ज्यूस पिण्याची वेळ सकाळचीच आहे. रिकाम्या पोटी तुम्ही हा ज्यूस घेतला पाहिजे. ज्यूस पिला तर आरोग्याला खूप फायदा होईल आणि या ज्यूसमुळे आपलं शरीर डिटॉक्स होतं, म्हणजेच शरीरातील विषारी द्रव्ये बाहेर पडतात. तर एक ग्लास ज्यूस पिणे योग्य आहे. अतिरिक्त सेवन करू नये, शरीराच्या दृष्टीने ते हानिकारक असते. या ज्यूसचे नियमित सेवन केले तर वाईट कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होते आणि मधुमेह रुग्णांसाठी तर हा ज्यूस अत्यंत फायदेशीर आहे. रक्तातील शुगरची पातळी नियंत्रणात राहू शकते, वजन देखील कमी होते. उन्हाळ्यात हा ज्यूस घेतला तर खूप फायदेशीर आहे. शरीराला थंडावा मिळतो आणि भूक नियंत्रणात राहते. परंतु काही लोकांना दुधी भोपळ्याचीही ॲलर्जी असू शकते, तर डॉक्टरांना विचारूनच आपण या दुधी भोपळ्याचे भाजी किंवा ज्यूस घेतले तर काही हरकत नाही. परंतु दुधी भोपळा कडसर लागत असेल तर याचा ज्यूस करू नये. अगोदर थोडं चव पाहावी आणि मगच ज्यूस करावा. तर दुधी ज्यूस किंवा भाजी जर तुम्ही सेवन केली तर आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे आणि हे सर्व करत असताना डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. पहा, मिक्सरच्या भांड्यामध्ये या दुधी भोपळ्याच्या फोडी करून आपण घेतल्या होत्या, त्या मिक्सरला आता वाटून झालेल्या आहेत. आणि इथे एक मी बाउल घेतला आहे आणि चाळणी घेतली, त्याच्यामध्ये हा ज्यूस ओतून आपण गाळून घ्यायचा आहे. सुरुवातीला वाटून घेताना थोडेसेच पाणी टाकायचे, नंतर मग गाळून घेताना आपण एक ग्लास पाणी टाकले तरी चालते.
2 ते 3 दिवस आपण हिरव्या पालेभाज्यांची स्मूदी घेतली तरी चालते. नंतर मग टोमॅटो, काकडी, गाजर, बीट याचा 1-2 दिवस ज्यूस घेतला तरी काही हरकत नाही आणि एखाद्या दिवशी भोपळ्याचा ज्यूस घेतला तरी काही हरकत नाही. पहा, आपला हा भोपळ्याचा ज्यूस तयार झालेला आहे आणि एक ग्लास पूर्ण झालेला आहे. एक ग्लास ज्यूस बनवण्यासाठी दुधीच्या एक वाटी फोडी घेतल्या तरी चालते. तर हा दुधी ज्यूस तुम्ही नक्की करून पहा आणि तुम्हाला पण खूप आवडेल. आणि मी 3 व्हिडिओ असे वेगवेगळे केलेले आहेत. हिरव्या भाज्यांची स्मूदी आणि काकडी, टोमॅटो, बीट तो एक ज्यूस आणि हा दुधी भोपळ्याचा ज्यूस. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.